नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जयंत पाटील, श्रीराम शेटे, आमदार सुनील भुसारा आदी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना भास्कर भगरे यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
सगळ्यांच्या वतीनं भास्करराव भगरे सरांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आणि महाविकास आघाडीच्या काँग्रेस आणि शिवसेनेच्या पाठिंब्याने अर्ज भरलेला आहे. आजपासून लढाईची सुरुवात झालेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण या मतदारसंघातल्या वेगवेगळ्या भागात जाण्याची संधी मला मागच्या काही काळात मिळाली.